नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकताच महिला दिन होऊन गेलेला आहे. घरामध्ये 24/7 आपल्याला सेवा देणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना माझा मनापासून नमस्कार, सॅल्यूट. बाहेर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महत्वाची मोलाची कामगिरी बजावणाऱ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना मनापासून नमस्कार, सॅल्यूट. आज आपण आईच्या किचनमध्ये अतिशय इंटरेस्टिंग अशी रेसिपी बनवत आहोत. उन्हाळ्यामध्ये भाज्या खायचा येतो कंटाळा, मग अशा वेळी काय करायचं तर चेंज म्हणून Patwadi rassa आपण बनवू शकतो. एकदा आपल्या चॅनलवरती Patwadi rassa पोस्ट केलेली आहे रेसिपी, पण त्या रेसिपीत आणि ह्या रेसिपीत फरक आहे, कारण आपण आत्ताची रेसिपी काळ्या रश्श्यामध्ये बनवत आहोत. चला करूया सुरुवात.
खोबरं, कांदा आणि लसूण डायरेक्ट गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला. असा जाळ लागला ना की लगेच खोबरं खाली काढून घ्यायचं आहे. हे पहा किती काळं झालं आहे ते, पूर्ण जळालं आहे ते, जाळून घ्यायचं खोबरं. लसूण सोलून घेऊयात आणि ना ह्याचं आपल्याला छानसं वाटण करून घ्यायचं आहे. हे आपण डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतल्यामुळे ना याची लज्जत तर वाढतेच, पण ह्या रश्श्याला एक वेगळाच फ्लेवर येतो. हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि छानपैकी वाटून घ्यायचे. फक्त हे जे खोबरं आहे ना हे थोडंसं आपल्याला कुटून घ्यायचं आणि मग मिक्सरमध्ये घालायचं. जरा जाडसरच कुटून घ्यायचंय, कारण आपल्याला हे मिक्सरमधून बारीकच करून घ्यायचंय. आता ना ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे भरपूर, म्हणजे चांगली मुठभर कोथिंबीर मी घेतली आहे. अर्धा टोमॅटो घेतलाय आणि ना फिरवून घेतलं आणि लक्षात आलं की अरे आपण आलं तर टाकलंच नाही. मग आलं टाकून पुन्हा हे मिक्सरमधून छान वाटून घेतलंय. चला आता आपण काळा रस्सा बनवूयात. तेल मोहरीची फोडणी केली, त्यामध्ये 1 चमचा बेसन घातलं, ते छानपैकी भाजून घेतलं आणि आपण जे वाटण बनवलंय ना काळं, हे वाटण घालायचं आणि 4 ते 5 मिनिटांसाठी हे वाटण या तेलामध्ये परतवून घ्यायचं. चमचाभर हळद घालायची, चमचाभर तिखट घालायचं, 1.5 ते 2 चमचे काळा मसाला घातलाय आणि छानपैकी मिक्स केलंय. मसाले घातल्यावरती हा जो काळा मसाला आहे तेलामध्ये खूप छान असा परतवून घ्यायचा आहे. सुगंध येतोय पहा मस्त मसाल्याचा. आता ना मी धने पावडर ॲड केली आहे 2 चमचे. परफेक्ट. धने पावडर घातल्यावरही पुन्हा मसाला मस्त भाजून घेतला आहे. पहा कडेकडेनी तेल सुटलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. रस्सा आपल्याला किती दाटसर हवा आहे किंवा किती पातळ हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे.
आता तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर ते छानपैकी ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे आणि या रश्श्याला मस्तपैकी उकळी येऊ द्यायची आहे. कांदा खोबरं आपण भाजून घातलंय ना, खमंग सुवास येतोय ह्या रश्श्याचा. रस्सा 4-5 मिनिटासाठी उकळून घ्यायचा आहे. Nice colour, nice consistency and nice taste also. कोथिंबिरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि रस्सा आपल्याला आता साईडला ठेवायचा आहे. तो व्यवस्थित उकळून घेतलाय आपण. आता वडीसाठी 8-10 लसणीच्या पाकळ्या, जिरे, कोथिंबीर, आलं आणि कढीपत्ता असं मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चला, वडीसाठीची पूर्वतयारी झाली आहे. आपलं हे वाटण तयार झालं आहे, परफेक्ट. <clears throat> एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं, मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरे घालायचे, हिंग घालायचं आणि मग आपण जे वाटण तयार करून घेतलं ते घालायचं. ते छानपैकी परतून घ्यायचं. एखादा मिनिट परतलं ना आपण ते वाटण की मग आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहेत, हळद घालायची आहे आणि 250 ml पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे साधारण 1 कपभर पाणी घालायचं आहे. आता कोशिंबिरीच्या चमच्यानी 4 ते 5 चमचे आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि त्यातही आपल्याला पाणी घालून त्याचा एक छान सॉफ्ट असा घोळ बनवून घ्यायचा आहे. पाटवडीसाठीची अगदी सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला इथे, म्हणजे मग गाठी आपण टाळतोय. आता हा घोळ एकदम प्लेन बनलाय, त्याच्यामुळे हा या फोडणी दिलेल्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला बेसिकली, म्हणजे आपल्याला वड्या करता येतील. बरोबर 5 ते 7 मिनिटं आपल्याला लागतात. हे बघा, वडीसाठीचा आपला जो गोळा आहे तो तयार झालाय. आता त्याला एक झाकण ठेवूयात आणि वाफ काढून घेऊयात, म्हणजे ते मिश्रण कच्चं राहणार नाही. एका ताटाला मी तेल लावून ग्रीस करून घेतलंय. पाटवडीसाठी आपण जो गोळा बनवलाय ना तो त्या थाळीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि असा मधोमध ठेवून त्याला एकसंध करून घ्यायचा आहे. पाटवडीचा गोळा हाताळताना चमच्याचा, वाटीचा वापर करा. आता हा गोळा वाटीच्या साहाय्याने आपल्याला थापून घ्यायचा. थोडासा गार झाला ना की तुम्ही हाताने पण व्यवस्थित करून घेऊ शकता. परफेक्ट. याची एक पद्धत अशी आहे की डायरेक्ट जे आपण पाणी फोडणीला घातलं ना त्या फोडणी दिलेल्या पाण्यामध्ये डायरेक्ट पीठ सोडायचं. पण ह्याची सवय जर नसेल तर त्याच्यामध्ये गाठी होण्याची दाट शक्यता असते, म्हणून मी ही सोपी पद्धत तुम्हाला सांगितली आहे. हा गोळा थापून घेतला थाळीमध्ये, त्याच्यावरती कोथिंबीर भुरभुरवून घेतलेली आहे आणि त्याच्या अशा वड्या कट करून घेतल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे शंकरपाळ्याच्या आकाराच्या हव्या असतील तर तशा किंवा चौकोनी.
पण ना आपण पाणी फोडणीला घालतो आणि परत पाण्यात कालवून पीठ टाकतो ना, तर पाण्याचा वापर जपून करायचा आहे. ही वडी थोडीशी सैल झाली आहे माझी, थोडीशी अजून स्टीफ व्हायला हवी. तर मग पाण्याचा वापर करताना मैत्रिणींनो जपून करायचा आहे. ओके, मी ना इथे सूर्यफूल बनवण्याचा प्रयत्न करते, कारण पाटवडीचा रंग पिवळा धम्म अगदी सूर्यफुलासारखा आलाय आणि काळ्या रश्श्याचा तर रंग वाव तुम्हाला दिसतोच आहे. झणझणीत चमचमीत Patwadi rassa तयार, भाकरीबरोबर हाणायचा आहे.
काळ्या रश्श्यातली पाटवडी, बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी काय लागते कमाल, झणझणीत चमचमीत आणि चविष्ट, कमाल कमाल. अजूनही माझ्या जिभेवर त्या ज्या रश्श्याची टेस्ट रेंगाळते बघा. बनवताय ना Patwadi rassa? आपली रेसिपी जशीच्या तशी फॉलो करा, फक्त पाटवडी करताना पाण्याचा वापर जपून करा, म्हणजे ती थोडीशी स्टीफ होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. शेअर करा हो, शेअर करणं फार गरजेचं आहे. अशा चांगल्या रेसिपीज ज्या ऑथेंटिक आहेत, ज्या काळाच्या प्रवाहात लुप्त होऊ पाहत आहेत, या शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं चॅनल ज्यांनी अजूनही सबस्क्राईब नाहीये केलं त्यांनी फटाफट चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करायचंय, म्हणजेच नवीन येणारे जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.